गावात सरपंच दिला, 15 सदस्य दिले, जिल्हा परिषद सदस्य दिला, पंचायत समिती सदस्य दिला, आमदार दिला, खासदार दिला, त्या त्या लेवलवर त्यांनी त्यांनी भांडलं पाहिजे. पण ते भांडतच नाही. त्यांना माहित आहे जातीच्या नावानं मतं भेटते तर भांडायची गरज नाही. हे सिस्टीम कोलॅप्स तिथं आम्ही केली, शेतकरी शेतमजुरानं केली. कारण मतदानाचा अधिकार आल्यानंतर तो आम्ही जाती आणि धर्मासाठी वापरत असेल, झेंड्यासाठी वापरत असेल आणि कर्तृत्वात माणूस जर मागं पडत असेल तर मग काय अर्थ आहे? शरद जोशींना पाडलं ना आम्ही, बाबासाहेब आंबेडकरांना नाही पाडलं. म्हणजे आखरी संभाजी राजाला औरंगजेबानं मारल्यापेक्षा शिर्क्यानं जास्त मोठा घात केला. कोण केला? आम्हीच केला ना.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी विकास या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी संघर्ष करणारे नेते म्हणजे माननीय बच्चू कडू साहेब आज आपल्याला वेळातला वेळ काढून त्यांचा म्हणजे संपूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये शेतकऱ्या संघर्ष यात्रा चालू आहे, तर खूप त्यांच्या बिझी शेड्यूलमध्ये आम्हाला वेळ काढून त्यांनी आम्हाला वेळ दिलेला आहे, त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
दादा, आता आपलं जे शेतकरी कर्जमुक्ती यात्रा जे आहे याचा प्रवास कशा पद्धतीने सुरुवात झाला आणि समोर त्याचे टप्पे कशा पद्धतीने आले?
आता आम्ही रायगडला उपोषण बसलोय, नंतर मग आमदारांच्या घरासमोर टेंबे आंदोलन केलं, रक्तदान आंदोलन झालं, नंतर 7 दिवसाचं उपोषण झालं, 8 दिवस पैदल चाललो आणि आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये 5-5 6-6 सभा घेऊन 600-700 सभा घेऊन 28 ऑक्टोबरला बुट्टेबोरी नागपूरला इथं मोठं आंदोलन आम्ही करणार आहोत. म्हणजे शेतकरी शेतमजूर हक्क परिषद, ते महाहक्क परिषद राहील. तोपर्यंत सरकारने निर्णय घेतला नाही तर त्याचं स्वरूप आंदोलनात होईल.
बरं, आता या संघर्ष यात्रेच्या माध्यमातून शेतकरी असेल, दिव्यांग असेल, अपंग असेल, यांना कशा पद्धतीने आपण म्हणजे त्यांना लाभ मिळवून देण्याचा प्रयत्न करतात, म्हणजे कसं शेतकरी एकजूट करण्याचा प्रयत्न करतात?
पहिले तर सरकार विसरलं होतं का कर्जमुक्तीचं आश्वासन दिलं ते विसरलेच. आपण जे आंदोलन सुरू केल्यानंतर आता समिती स्थापित झाली. समितीनंतर त्यांनी सांगितलं की आम्ही सगळी सर्वे करून सगळ्या कशा पद्धतीने कर्जमाफी द्यायची हे सगळं ते ठरवणार होते, पण त्याला इतका वेळ लागला का अजून त्यांनी ठरवलंच नाही आणि म्हणूनच 28 तारखेचं आंदोलन आपण करतोय.
आता ज्या ज्या ठिकाणी तुम्ही गेला त्या ठिकाणी शेतकऱ्याचा रोष असेल, शेतकऱ्याची भावना तुम्हाला कशा पद्धतीने दाखवता येईल?
शेतकऱ्यांमध्ये रोष आहे पण तो व्यक्त झाला पाहिजे. निव्वळ रोष असून काही फायदा नाही. संताप जिथपर्यंत व्यक्त होत नाही तोपर्यंत त्याला न्याय भेटत नाही आणि आमच्या अपेक्षा तेच आहे का शेतकऱ्याचा रोष हा संतापात व्यक्त ज्या दिवशी होईल त्यावेळी सरकार झुकल.
बरं. भाऊ, आपण अमरावती येथे मोठ्या प्रमाणात उपोषण केलेत आणि उपोषण केल्यानंतर राज्य शासनाकडून तुम्हाला काही त्या ठिकाणी म्हणजे
दोन गोष्टी साध्य झाल्या. एक, दिव्यांगांचा 1000 रुपये मानधन वाढलं, म्हणजे 1500 होतं तर आता दिव्यांगांना 2500 रुपये भेटणार. आणि दुसरं आम्ही पाहतोय का गावातल्या पंतप्रधान आवास योजना होती ते शहराला 2.5 लाख भेटायचे आणि गावातल्याला 1.25 लाख, आता ते 2 लाख झाली. म्हणजे दोन अर्थ कारणाची लढाई आम्ही जिंकलो आहे. आमची लढाई ही भावनेतली नाही आहे, ती जातीभेदाची नाही आहे, धर्मभेदाची नाही, तर ते अर्थभेदाची आहे. आम्हाला किती पैसे देता, आम्ही जे पिकवतो, जे मेहनतीनं आम्ही खऱ्या अर्थानं हा शेतकरी जे काही मेहनत करतं आणि तो पीक पिकवल्यानंतर त्याच्या हाती जर काही येत नसेल तर तो लढा अर्थभेदाचा आहे आणि हा अर्थभेदाचा लढा आम्ही सरकारच्या समोर मांडून सरकारला भेदल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र खरं आहे.
भाऊ, pik vima कंपनीच्या माध्यमातून शेतकऱ्याची मोठ्या प्रमाणात लूट होते. अनेक या भागातील शेतकऱ्यांना 100 रुपये, 50 रुपये देखील pik vima मिळाला, त्याबद्दल नेमकं काय?
गुजरातमध्ये कुठल्याही pik vima पद्धत चालत नाही, काढत नाही, कारण त्याच्यात 100% फसवेगिरी आहे. फसवण्यासाठीच ते विमा काढलेला आहे. त्याच्याऐवजी शेतकऱ्याला सरकारनं पर हेक्टरी मदत केली पाहिजे. आपण विमा जो देतोय त्यापेक्षा आंध्रानं जसं दिलं, तेलंगणा ज्यानं दिलं, एमपीनं ज्या पद्धतीने दिलं किंवा धान उत्पादक शेतकऱ्याला ज्याप्रमाणे 20,000 रुपये हेक्टरी देतं त्या धर्तीवर आमच्या ऊस उत्पादक शेतकऱ्याला द्या, आमच्या कापूस उत्पादक, तूर उत्पादक, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला द्या. धान उत्पादक शेतकऱ्याला 20,000 रुपये हेक्टरी दिले, तसंच जर इतर शेतकऱ्याला दिलं तर तो पीक विम्याची गरज पडणार नाही.
आता नांदेड जिल्हा असेल किंवा हे नायगाव तालुका, उमरी तालुका परिसर असेल, इथे अतिवृष्टीनं मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे आणि सरकार म्हणते NDRFच्या नियमानुसार 8,600 जे काय असेल त्यानुसार मदत देऊ. हे शेतकऱ्यांना खरंच पुरणार आहे का?
मदत म्हणजे काय, भीक देणारी भाषा सरकार बोलतं. भरपाई पाहिजे. भरपाई जेवढी झाली, जेवढं नुकसान झालं तेवढी भरपाई दिली पाहिजे. आणि म्हणून आम्ही म्हणतो का हे सातत्यानं चालूच राहणार आहे. कधी पाऊस जास्त येईल तर कधी पाऊस येणार नाही, कधी ऊन तपणार, कधी रोगराई येणार. दरवर्षी शेतकऱ्याची ही चिंता लागली असतं आणि म्हणून आम्ही त्याला पर्यायी मागणी अशी केली का पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं MRHS मध्ये घ्या. मजुरीचा खर्च जर सरकारनं कव्हर केला तर माझा उत्पादन खर्च कमी होईल आणि उत्पादन खर्च कमी झाला तर शेतकरी नफ्यात येईल. मग ऊन वारा पाऊस कसाही आला किंवा कमी भाव जरी भेटले तर खर्चच कमी होईल ना आमचा. आम्ही 70% खर्च कमी जर झाला तर 25% आमची लागत लागली तर येणारा जो काही भाव असेल, मार्केट भाव आणि जे काही नुकसान असेल ते कव्हर होईल. म्हणजे एक डावचा कायमचा प्रश्न मिटेल.
अनेकदा सरकार कर्जमाफीची घोषणा करते, पण त्याच्यामध्ये जे नियमावली अटी टाकल्या जातात ते एवढ्या जाचक असतात की खूप छोट्या कमी शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळतो.
असं होत नाही. काय होतं, आम्ही पण तेच म्हणतोय. आता नांदेडला लागून 1 किलोमीटर अंतरावरच्या शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची काय गरज आहे? ते सगळे लेआउटचे आहे. जो आमदार खासदार आहे शेतकरी किंवा जो अधिकारी शेतकरी आहे त्याला कशाला कर्जमाफी द्यायची? जो व्यापारी शेतकरी आहे, तुम्ही पहा का बऱ्याच अंशी रोडवरची शेती आता अर्धे अधिक तालुक्यातल्या व्यापाऱ्यांना घेऊन ठेवली आणि मग त्याला तुम्ही कर्जमाफी देणार का? याच्यापेक्षा गरीबातल्या गरीब शेतकऱ्यांना कर्जमाफी जास्त दिली आणि ते सरसकट दिली तर त्याचा फायदा होईल.
शेतकऱ्यांसाठी अनेक गोष्टींनी बाजू मांडलेली आहे, पण शेतकऱ्यांची एक आपल्या ग्रामपंचायत पासून कलेक्टरच्या ऑफिस पर्यंत लुटमार केली जाते. जसे की शेतीबद्दल शेतीच्या नावावर करायचं आहे, मुलाच्या नावावर करायचे किंवा वडिलांची जमीन सेपरेट भावभावांच्या नावावर करायचे आहे. इथून पैसे घेतल्या जातात नावावर करण्यात छोट्या छोट्या गोष्टीपासून तलाठी, ग्रामसेवक, अनेक तहसीलदार, हा खूप मोठा भ्रष्टाचार आहे आणि शेतकऱ्यांची या खूप ह्याच्यामध्ये नुकसान होते आणि शेतकऱ्यावर खूप अन्याय होतो. त्याच्याबद्दल तुम्ही कधी मत मांडणार आहे?
म्हणजे ह्याच्यासाठी तर हे सिस्टीम बाबासाहेबांना फार व्यवस्थित करून ठेवली का गावात सरपंच दिला, 15 सदस्य दिले, जिल्हा परिषद सदस्य दिला, पंचायत समिती सदस्य दिला, आमदार दिला, खासदार दिला, त्या त्या लेवलवर त्यांनी त्यांनी भांडलं पाहिजे. पण ते भांडतच नाही. त्यांना माहित आहे जातीच्या नावानं मतं भेटते तर भांडायची गरज नाही. हे सिस्टीम कोलॅप्स तिथं आम्ही केली, शेतकरी शेतमजुरानं केली. कारण मतदानाचा अधिकार आल्यानंतर तो आम्ही जाती आणि धर्मासाठी वापरत असेल, झेंड्यासाठी वापरत असेल आणि कर्तृत्वात माणूस जर मागं पडत असेल तर मग काय अर्थ आहे? शरद जोशींना पाडलं ना आम्ही, बाबासाहेब आंबेडकरांना नाही पाडलं. म्हणजे आखरी संभाजी राजाला औरंगजेबानं मारल्यापेक्षा शिर्क्यानं जास्त मोठा घात केला. कोण केला? आम्हीच केला ना. मग ही जी नामर्दांगी आहे हे शेतकऱ्यांना सोडली पाहिजे. तुम्ही एक सांगा, मत दुरुस्त झाले का यंत्रणा दुरुस्त होईल? तुम्ही जे पेरान तेच उगवणार ना. तुम्ही जातीचं पेरलं तर जातच उगवणार, तुम्ही धर्माचं पेरलं तर धर्मच उगवणार, निळा पेरला तर निळाच लागन, भगवा लागला पेरलं तर भगवाच लागन. पण शेतकरी म्हणून पेरणं शिकलो पाहिजे, त्याला एकमेव उत्तर आहे.